नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत अशी मिरची भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरची भजी करण्यासाठी इथे मी पोपटी रंगाच्या कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहे. आता आपण ह्याला उभं चिरून ह्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ह्या हिरव्या मिरच्या उभ्या चिरून त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर अजून ह्याच्यापेक्षा बारीक तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला ही मिरची भजी चटपटीत लागण्यासाठी इथे मी 1 ते 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. तो रस आपण या मिरच्यांवरतून छान असा कोट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा मिरची भजी खाऊ तेव्हा त्या मिरचीला छान असा आंबटपणा आणि छान असं चटपटीत लागेल. त्याचबरोबर आता आपण ह्याच्यावरून थोडंसं मीठसुद्धा पेरूया, जेणेकरून ही मिरची भजी खाताना खूप छान टेस्टी लागते, म्हणजे सपक लागणार नाही, खूप छान टेस्ट लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. लिंबाचा रस आणि मिठामध्ये असं छान असं ह्याला आपण कोट करून घेऊया. तर या मिरच्या आपण बाजूला ठेवूया. इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या बेसन पिठामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि इथे आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तसं आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदमच आपल्याला पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं हे फेटून घ्यायचं आहे, कारण एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्याचबरोबर यामध्ये गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून मी याचं छान असं बॅटर तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण मिरची भजी करायला घेऊया. आता गॅसवरती कढईमध्ये तेल मी ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे. आता तेल छान तापले, त्यामधले 2 चमचे तेल मी आता या बॅटरमध्ये ओतणार आहे, जेणेकरून आपलं जे भजीचं पीठ आहे ते छान फुलेल. आता इथे आपण सोड्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे इथे आपण गरम तेलाचा वापर केलेला आहे. 2 चमचे गरम तेल घातल्यानंतर आपण ह्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचे. तुम्ही जितकं ह्याला फेटाल तितकं हे पीठ आपलं हलकं होतं आणि आपली भजी पण छान अशी फुलतात. तर भजीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक एक मिरच्या अशा पद्धतीने कोट करून घ्यायचे आहेत.
आता या मिरच्यांना आपण हे बेसन पीठ छान असं लावून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आता आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची. आता इथे मी एका वेळी दोनच भजी सोडत आहे आणि भजी सोडल्या सोडल्या लगेच आपल्याला हे हलवायची नाही आहेत, तर साधारण अर्धा एक मिनिटभर आपण ह्याला छान असं तळून घ्यायचे आणि नंतरच आपण ह्याला हलवायचं आहे. आता चारी बाजूनी मी छान असं ह्याला खरपूस रंग येईपर्यंत तळून घेते. तर इथे आपले भजींना सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. मस्त कुरकुरीत अशी आपली मिरची भजी तयार आहे. आता अशाच पद्धतीने बाकीची भजीसुद्धा आपण सोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून चटपटीत अशी आपली मिरची भजी तयार आहे. ही भजी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा गरमागरम तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.